रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. प्रवाशांची लाईफलाईन म्हणजे लोकल आणि या लोकलबद्दल एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. कर्जत-कसारा मार्गावरील प्रवाशांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कर्जत आणि कसारा स्थानकांदरम्यान 15 डब्यांच्या लोकल गाड्या चालवण्यासाठी तब्बल 27 रेल्वे स्थानकांचं विस्ताराचं काम हाती घेण्यात आलंय. मध्य रेल्वे प्रशासनाने ही कामं डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष ठेवलंय. सध्या सीएसएमटी ते कल्याण दरम्यान 15 डब्यांच्या लोकल गाड्या धावत आहेत, तर इतर लोकल ट्रेन 15 डब्यांच्या स्वरूपात धावत आहेत. वाढत्या गर्दीमुळे या लोकल सेवांवर मोठा ताण येत असून 15 डब्यांच्या लोकलची मागणी मागील काही महिन्यांमध्ये करण्यात आली होती आणि आता ती अधिक जोर धरते. लवकरच ही मागणी पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. सध्या सीएसएमटी कल्याण मार्गावर 15 डब्यांच्या लोकलच्या अंदाजे 22 फेऱ्या धावतात. मात्र कल्याण कसारा आणि कल्याण खोपोली मार्गांवर अनेक स्थानकांच्या प्लॅटफॉर्मची लांबी अपुरी पडत असल्यामुळे 15 लोकल गाड्या चालवत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार मुंबई महानगर प्रदेशातील 34 स्थानकांच्या विस्ताराचं काम सध्या सुरू आहे आणि त्यापैकी 27 स्थानकांचं काम डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक स्थानके कल्याण कर्जत खोपोली आणि कल्याण कसारा या मार्गांवर आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात 12 डब्यांच्या लोकल गाड्यांचे 15 डब्यांमध्ये रूपांतर केलं जाईल. पुढे त्यांची संख्या टप्प्याटप्प्याने वाढेल.